Good morning friends, welcome to the new vlog. आज सकाळी सकाळी ताई आली होते एक भेटायला, तर त्यांनी बुबूला कॅडबरी दिली आहे. पाऊस वगैरे तर काहीच नाही आज. त्यासोबतच इथे किचनमध्ये भांडे लावणं चालू आहे आणि सोबत पोहे पण बनवते Pooja. Good morning Pooja.
Good morning.
ते पान दे, पान दे, पान. शाबाश.
हो काय हो दर आट्या कशाला घालायच्या?
पोह्याची तयारी चालू आहे. मॅडम तुम्ही शेंगदाणे टाकणार आहे त्यात?
नाही,
मिरची
मिरची टाकणार,
ठीक आहे, पोहे टाकणार.
पोहे नाही टाकणार.
बघा इथं मस्ती वेगळीच चालू झाली आहे. हे काय भेटतं काय माहिती असं करून बघा बघून तिथे पण ते काढून ठेवले, टॉवेल पण खाली पडलाय. मी आता जस्ट चाललोच होतो फ्रेंड्स दूध आणण्यासाठी, बट पूजाने सांगितलं फ्रीजमध्ये आहे, त्याच्यामुळे भेटलं आपल्याला, बाहेर जायची गरज नाही पडणार आता. का? कारण की मी त्या दिवशी केलॉग्स मागवले होते, कॉर्नफ्लेक्स मला खायचे होते.
ए मी पोहे बनवते आता.
मग मी ते थोडंसं पण ट्राय नाही करू शकत, मग थोडंसं ट्राय करायचंच आहे.
मग सांगायचं होतं, मी नसतं हा फटाफट.
नाही, मी हे पण खाल्ला, हे पण खाणार बाबा, पण दुधासोबत मला कॉर्नफ्लेक्स टेस्ट करायचं आहे, मी ते पण खाईल थोडंसं, थोडीशी वाटी. आणि हे आपलं कॉर्नफ्लेक्स जे इथून शिर्डीला निघण्याच्या अगोदर मागवलं होतं, हे वाला मस्तपैकी आज हे दुधामध्ये टाकून ट्राय करेल. तू पण करणार आहे? ते बघ निघाली बाहेर. तुला माहिती आहे ते काय? होय होय, ते माहिती आहे तुला काय ते? बसतो मी, बसतो, पण ते तुला माहिती आहे का काय? काय लावू? हम्म बसा खाली. ते द्या आता इथं आतमध्ये ठेवू द्या. मी आतमध्ये इथं पूजासोबत डिस्कस करत होतो बिग बॉस बद्दल, जे आपण आता एपिसोड मिस झालेत, आपण व्हिडिओ नाही बनवला त्याच्यावरती. आता सगळे झालेत कव्हर. मी आता हिच्याशी डिस्कस करतोय काय काय कसं चाललंय, काय नाही चाललंय त्या घरामध्ये वगैरे. हे इतका प्रोग्रेस इथे. आणि बाहेर एकाने तुम्हाला लक्षात आहे बॉक्स घेतला होता कॉर्नफ्लेक्सचा तेव्हा. हो हो हिरोईन तिथे येते आतमध्ये अजून एक पॅकेट असतं बट तो सोडा. अरे तुला माहिती तरी आहे का हे काय? नको. अरे बापरे, अरे बापरे, अरे हे ऍक्टर ते सोड इकडे, तू एक एक एक्सप्रेशन देत बसले. तुला हे नंतर होतं बेटा, दूध गरम केल्यावरती असं खा, नाही तर तू पूर्ण कचरा करशील बेटा. हा हा, व्हेरी गुड, शाबाश. आतमध्ये नाश्ता बनवून आहे तयार, मस्त मस्त. अरे शेंगदाणे टाकलेत की रे Pooja. Thank you, thank you.
Thank you.
Video काढायचा, दूध पिया लवकर, पी लवकर पी
हा बेटा रील बनवतो, लवकर लवकर दूध प्या. रील बनवतो, चला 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 दूध प्या.
लवकर दूध पिया.
शाबाश. उठा उठा. पूजा व्हॉइस ओव्हर द्यायचं दुसऱ्या व्हिडिओला. पूजा सकाळी एक झोपते, डॉक्टरांनी सांगितलंय झोपण्याच्या अगोदर एक झोप, झोपल्याच्या नंतर एक झोप पाहिजे, दुपारची, संध्याकाळची, रात्रीची, सकाळची, चारही टाइम <laughs> बरोबर झोपेचं औषध घेतो पूजा ना. बस जरा एक मिनिट. पाजा तू जबरदस्ती पाजा पाजा पी मम्मा, मम्मा पी पी. हा पिऊन टाकला. मम्माला बोल, मम्माला पी बोल. हा सगळं ना बेटा, मम्माला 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 बोलायचं प्यायला, मम्माला प्यायला बोलायचं बेटा.
हर्षला सांग ना, हर्षला हर्षला सांग आता. हर्षला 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 खूप आवडतं दूध. हर्षला खूप आवडतं दूध.
डॅडा डॅडाने पिलं सकाळी, मम्माला बोल, मम्माला बोल दूध पी.
हर्षला खूप आवडतं.
मम्माला मम्माला असं बाला मम्माला <laughs> बालासारखं दूध पाहिजे मम्माला. जा नको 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 नको. फ्रेंड्स <laughs> देख आहे का फ्रेंड, फ्रेंड्स आहे का फ्रेंड, दूध घेऊन टाका फ्रेंड. ओके
हर्ष नाही पियाला, हर्ष नाही पियाला, हर्षला दे, हर्षला दे, हर्षला पियाला दे लवकर.
ऐक ऐक ऐक, हे घे हे घे पकड. अरे पकड, जा किचन मध्ये ठेव, जा किचन मध्ये ठेव, जा जा किचन मध्ये ठेव. तुझ्या तुझ्यासारखा आळशी निघाला पूजा, ती हे किचन मध्ये ठेवून जा, जा काहीतरी काम कर पूजा.
जा उठ आणि ठेव. मी खूप काम केलंय उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मीच काम करते, समजलं ना?
पकड,
उठ दे तिच्याकडे.
ठीक आहे बेटा, किचन मध्ये ठेवून जा, जा किचन मध्ये ठेवायला. कशाला कशाला? का तुझं काय डायलॉग आहे लक्षात आहे काय?
पाण्याने नाही, सॉरी तेलाने नाही, पण पाण्याने दिवे लावणे शक्य आहे का?
वा काय लक्षात, एकदम छान लक्षात ठेवते. एक रील बनते फ्रेंड दुसरी, त्याच्यासाठी आता फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे, त्याची तयारी चालू आहे. फ्रेंड्स लायन बघा, लायन बघा फ्रेंड्स, लेडाला कसं चिप हे चावू नको, हे लायन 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 नको लायन. <laughs> अरे हम्म हम्म टक्कर मारा, टक्कर मारायला बोलला मी. टक्कर आई आई आई. <laughs> Thank you बेटा, thank you. कधी डोळ्यावर मारेल भरोसा नाही. अरे मला तिकडे तोंड करू दे ना बेटा. काय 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 बटूक डोळ्यात लागला बटूक असं जोरात. <laughs> का पण असं का, असं का, असं कोण झोपवतो बेटा? काय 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 बोल ना बेटा, मी जागा आहे. काय मी तिकडे तोंड करून नको झोपू. हा काय नाही झालं पायाला. आता मी तिकडे तोंड करून झोपतो, तिकडचं डोकं चोर.
अरे पण मला तिकडे तोंड करायचं आहे ना बेटा. काय जबरदस्ती हिची बोलतेस. हे बाबा काढशील इयरिंग का खेचून. हम्म काय झोपो मला बेटा, चल.
तिकडची लाईट बंद कर.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बेटा, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग सगळ्यांना गुड इव्हनिंग. उठल्या उठल्या तुझं गुड इव्हनिंग कर दिला.
गुड इव्हनिंग सोड, इकडे काय बोलतोच आहे.
I am really not sure friends की मी ही क्वांटिटी बरोबर घेतोय की नाही. हे फर्स्ट टाइम मी असं काहीतरी ब्रेकफास्ट करतो because ह्याच्या अगोदर मी नाही कधी ट्राय केलंय. या साखर टाकली पाहिजे वाटतं. साखर केली ॲड. डिसेंट. बघू तुला पाहिजे बेटा? काम करू फक्त दूध घेऊ. अजून पाहिजे? कोणता आहे रे?
गार्गी
काय पिक्चर, शॉर्ट फिल्म
नाही सर, सिरीज सारखं.
नाही भेटले त्याच्यामध्ये.
हे माझं तर बँक ऑफ इंडियाचं एटीएम का घेतलंयस?
मी का घेऊ, माझं पण आहे एटीएम.
हे बघ,
मध्ये तुझं राहिलं असेल माझ्याकडे त्या दिवशी,
आणि हे बघ, हे माझं बँक ऑफ इंडियाचं एटीएम.
मध्ये तूच ठेवायला दिलं असेल.
कशाला मी देऊ? बाजूला बांधा.
काहीतरी सुट्टे ठेव, दोन तीन लागतील आपल्याला पण
बस झाले, संपले. डब्यात टाक जा, डब्यात टाक जा.
हो.
मम्मी आहे बघ,
पैसे.
हो, हे बघा गोपाळ पैसे दिले आईने.
ना तू टाक ना, मम्मा कुठं कुठं नेते. टाका टाका तर
ते मग आता चार झाले टाकून.
हे करा करा करा, व्हेरी गुड.
आता आता नाटके कर. आता
टाक बेटा, टाक त्याच्यामध्ये ठेवा.
एकच उरलाय ना.
देतो तुला अजून चिल्लर देतो तुला, टाक त्याच्यामध्ये डब्यामध्ये, तुला अजून देतो मी पैसे. ओके टाका, सेव्ह करा करा. शाबाश शाबाश, क्लॅप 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 क्लॅप.
हा दे आता, दे आता, दे आता चिल्लर दे.
तुझ्या क्लॅप कर, क्लॅप. <laughs>
अगं क्लॅप कर.
पूजा पूजा राहू दे पूजा. पूजा दहाचा कॉईन वगैरे असेल आता ते लागतील थोडेफार तरी सुट्टे बाहेर. पूजा तू सगळे सुट्टे,
दे मारते बघ तुला, तुला मारते.
हे घे बटी.
तो नाही जाणार पूजा कॉईन.
का नाही जाणार? जाणार तो.
शाबाश शाबाश बेटा, व्हेरी गुड.
संपला संपला बाबा.
ॲक्च्युली पूजा आणि मी आम्ही दोघेच आलो फ्रेंड मार्केटमध्ये. भाव्याचं जे इयरिंग होतं कानाला लागलेलं ते आपल्याला थोडं व्यवस्थित करून घ्यायचं, कारण की ते एका बाजूची तार निघली ते, आणि अजून छोट्या मोठ्या काही गोष्टी यांना घ्यायच्या आहेत. तर आपण जाऊन येऊ पटपट मार्केटमधून. आहे का पीठ? कोणतं बाजरी का ज्वारी? कोणतंच नाही.
नाहीये. दहा हजार रुपये कमी झाले पाहिजे तर.
ते होतं होणारच नाही कमी आता, आता चान्सेस नाही आहे.
सोनं स्वस्त झाले.
किती?
Sixty nine
Ten gram
ten gram seventy two.
कितीवरती होतं? Seventy two seventy.
Hi थांब मी आले, थांब मी आले. पिशवी दे ना ती दुसरी वाली, दोन्ही आणशील का?
बाय बाय बेटा.
जाऊन आलोय मार्केटमधून थोडंफार सामान आणि खूप दिवसानंतर गेलो, म्हणजे शिर्डीवरून वगैरे आल्यानंतर आम्ही खूप दिवसांनी मार्केटमध्ये गेलो आणि थोडंफार सा-, सामान वगैरे घ्यायचं होतं. बघूला खाली यायचंय पण बघू खाली नाही येऊ शकत आहे. भरवायचं वगैरे आहे. जेवण तर ऑलमोस्ट मी दुपारीच बनवलं होतं. आणि हा माझा नवरा की सामान घेऊन चाललाय. आजच्या दिवसामध्ये तुम्ही पाहिलंच असेल काय काय केलं सकाळपासून.
तू झोपलेली बघ.
ठीक आहे, मी झोपली होती, जे काही ह्याने केलं ते तुम्ही पाहिलंच असेल.
ओ आलो चालू.
चल ते बघ, ते बघ,
ओके, तर घरी आल्या आल्या आपण हिला भाव्याला देऊन टाकू.
हे घे.
हे घे, वन टू थ्री घे. अरे वा, अरे वा,
Thank you. थांबा, घाल, तुला घालते, ये घालते.
गोडीच्या कानात दाखव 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 दाखव.
थांब मी घालते, ये घालते.
ते असं समोर पकडणार थंबनेलसाठी पूजा. तिला तिला दाखव. हा थांब.
वाव, बघितलं राजा मी किती छान आहे, किती छान आहे बाळाचं.
<laughs> व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड.
अरे वा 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 वा.
खूप छान आहे, खूप छान आहे.
इकडे तिथे ते हो बघितलं, तिथे दाखव.
फ्रेंड्सला दाखव, छान आहे ना?
त्या मम्मीच्या हातात दे आता, घालायची कानात, कानात घालायची ना बाळा.
अरे कानात घालू दे बेटा.
ते विचारलं मी बाबाच्या हातात.
का गुड्डू?
हा घातलं इयरिंग. अरे वा, किती छान इयरिंग घालते बेटा,
पंचवीस पंचवीस बोलते, पस्तीस पर्यंत बसेल.
वा. अरे वा, किती छान इयरिंग बेटा ठेवते तू कानात.
हे अर्धा तोळा
ते पूजा घालून टाक चल लवकर, असं हातात नको ठेवायला.
दुखतंय बटू तिला तसंच आता पकड.
झालं
हर्षने गेला, हर्षने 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 हर्षे थांबा थांबा.
झालं झालं बेटा, झालं. तू आरशात बघ, आरशात बघ, आरशात बघ कसं झालं. चला आपण आरशात बघूया कसं झालं इयरिंग ते बघ. ते करण्यापेक्षा ना ते रिॲक्शन बघून घाबरते जास्त.
हर्ष पण हर्ष पैसे आहे. बाय
घातली बेटा चप्पल मी, बघ मी चप्पल घातली. चला मम्माला टाटा कर, मम्मीला टाटा, मम्मीला टाटा कर.
बाय बटू, बटू बाय बाय. दे
काय करू?
बॉटल नको का सोबत चालणार आहे तर.
हे अरे तू बेटा हे काय वेगळं, मग काय करायचं आपल्याला? शाबाश शाबाश शाबाश
लाज वाटली पाहिजे तुम्हा सगळ्यांना या असे टास्क खेळल्याबद्दल.
बेटा. काय समस्या तुला? हा बेबी आहे ना, बेबी.
या बाळाची ना
जेवणामध्ये बघा पापड, वांग्याचं भरीत, भात आणि भाकर.
एकमेकांचे पाय तर खेचता तुम्ही, या बाळाचे पण पाय खेचले तुम्ही टास्कसाठी.
आणि कालवणात
हे लिहिलं होतं रोल मध्ये.
कालवण मंडाळ
ही डाळ.
तुम्हाला टास्क जिंकायचा आहे,
देऊ का?
काय बेटा? हा तिथं भाव्याची प्लेट पण आहे फ्रेंड्स, ती भात आणि पापड आणि सगळं मिक्स करून खाते.
पण कुठल्या किमतीवर? हे सगळं करून
हा मावशीची पण प्लेट आहे डाळ भात आणि पापड.
तुम्ही टास्क जिंकला. चला
कधी विसरत नाही कधी.
पूजाची पण प्लेट आहे भात. हा हा पण खाणार आहे छोटासा घास म्हणून
मी सांगतो नाही. कॅप्टन्सी टास्क कसा खेळणार तुम्ही?
एक छोटा शाबाश शाबाश.
पहिले मी गेलो प्लेइंग स्टाईल घ्यायला, त्यानंतर मी दोघांनाही पाठवलं होतं.
पापडाचा एक चौथूसा घास. शाबाश. आता खावा तुम्ही. ओके
थांबा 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 थांबा.
thank you बेटा. बस तयारी चालू आहे फ्रेंड्स आता झोपण्याची. अंथरूण टाकून झालंय. पूजाचं पण कपडे वगैरे जेवढे धुतलेले सगळे सुकायला टाकून दिलेत, वाळायला घातलेत ना.
येस. माझा मोबाईल काय करायचं होतं रे यार, मी विसरले, काहीतरी करायचं होतं.
झोपणार होती तू, तू झोपणार नव्हती कारण की दुपारी झालेली ना तुझी झोप चार पाच तास, तसंच काहीतरी होतं.
Ration card
त्याचं काय
गुड्डीला फोटो हवा.
तेव्हा कुकू कुठून आली बेटा मध्ये? आम्हाला झोपतानी जेवतानी कुकू पाहिजेलच आहे सोबत, है ना बेटा? हा फ्रेंड्स आहे बा, कुकू बघा फ्रेंड्स, कुकू बघा. अरे बापरे, अरे बापरे, ताकद बघा, बापरे. काय नाही बेटा, ए माझ्या अंगावर सांडल ते दूध. कुकू दूध नाही पित बेटा, ती लहान आहे ना ना. अरे अरे पिलं पिलं पिलं, झोप आली कुकूला. कुकू झोपला.
चादर आणायला गेले. हा तर हा झोप झोप झोप. कुकू कुकूच्या अंगावर टाक असं बेटा. कुकू गुड गर्ल. कुकुडी कुकुडीला झोप लागली है ना बेटा. एक्झामच्या एक रात्र अगोदर नाही का कॉपीज क्रिएट करतो सगळे. उद्या काय काय येणार एक्झाममध्ये ते थोडेफार आयडिया आहे, तर आपण हे ह्या गोष्टीचा फोटो काढू किंवा लिहून टाकू, चीट बनवू वगैरे, तसं काहीतरी तयारी चालू आहे रात्रीचं.
उद्या एक्झामला जायचं आहे ना.
कुठे
तूच बोललास ना एक्झामची तयारी, म्हणून तुला म्हटलं.
तसं वाटतंय की तू तसं करत आहेस. गपचूप बुक मधलं डायजेस्ट मधले फोटो काढतेस. तसेच फ्रेंड्स हे बघा, बघू इथे कान दाखव फ्रेंड्सला, कानातलं दाखव, इयरिंग्स दाखव, बॉटल दे, इयरिंग्स दाखव फ्रेंड्सला, इयरिंग फ्रेंड्स हे बघा, इयरिंग्स बघा ती वाली बरोबर आहे ना बेटा. आता दुखतंय तुला, दुखतंय तुला इयरिंग्स? वेगळंच काहीतरी करते. <laughs> झालं व्यवस्थित आहे ना आता? हा गोलू बघा फ्रेंड्स, गोलू बघा, गोलू बघा, गोलू झोपलाय. अरे बापरे, आजकाल गोलूला कपडे वगैरे घालायला लागले आणि स्वतः पण पॅन्ट पॅन्ट नाही घालत ना पूजा, फक्त वरचं टी शर्ट किंवा शर्ट घालायला लागले. हा ते बघा बाल बघा. अरे वा गोलू बेटा. चादर गोलूला कशाला चादर पाहिजे बेटा? थंडी वाजते जरा. थोडंसं कुकूच्या अंगावरती पण राहू दे. शाबाश, व्हेरी गुड. कानातले दाखव फ्रेंड्सला. हा ते बोला, कोणत्या कानाला लागलेलं तुझ्या? हा फ्रेंड्स आता व्यवस्थित बसले कानातलं. आता त्याचा ना काय पेन आहे ना काय रॅशेस आहे काय नाही. जो एक तार निघाली होती ती सोनाऱ्याने व्यवस्थित करून दिली आणि ते आता फाईल वगैरे केली त्यांनी, बसली आहे ती व्यवस्थित कानामध्ये. का लक्ष द्यायची गरज आहे?
नाही आता काय नाही, ते जे तार आले होते ते झाले व्यवस्थित.
हा हा बेटा, हा व्हेरी गुड व्हेरी गुड, शाबाश. टिक्का लावलाय गोलूला. तर वेळ होतो फ्रेंड्स व्लॉग कंप्लीट करण्याचा. असा होता आजचा काही दिवस जो तुम्ही बघितला. इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye. हा फ्रेंड्स चुप बसा. फ्रेंड्स प्लीज आवाज करू नका, भाव्याची कुकू झोपून गेली तर डिस्टर्ब होईल. Okay bye bye friends. Pooja
Bye
हा
bye.
Bye. काय झालं? मी नाही रडत आहे बेटा, मी नाही रडत आहे. Thank you जामू, तरी पण न रडता पण असं कोणी डोळे पुसतं तर बरं वाटतं. भेटूया फ्रेंड्स उद्या. Thank you so much for watching. Bye, good night. Sorry, have a great day, have a great day, enjoy your day.
बाय.
परत परत. ए, काय चालू आहे? तू ते राशन कार्डचा फोटो काढते ना? मग
झाला ना रेशन कार्ड झाला, त्याच्यानंतर स्किन डिटेक्टिंग चालू, एक ऑप्शन भेटलं
राशन कार्ड मध्ये
टॅप स्कॅनर मध्ये. आठ ग्लास मला डेली पाणी पियायचं आहे.
हे कशातून समजलं? स्कॅनर मधून?
हा, हे काय पूर्ण सगळं आलंय ना.
मग त्याला सांग मी नाही पित बाबा.
विटामिन सी, अल्फा एवढी.
नको, मला नाही पाहिजे.
अरे थांब ना.
आता जर त्या ऍप्लिकेशननी डोळ्यांचं काय सांगितलं, काय काय काय
फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स डेली एक ग्लास.
हा.
हे सर्वांना तेच सांगते, आठ ग्लास पाणी पिया.
तुला ए भाय, ते स्कॅन फेस स्कॅन करताना एकच चिपकवत आहे सगळ्यांना. बघितलं? गर्वाचं घर खाली, गर्वाचं घर खाली.
वर्षा उसगावकर.
<laughs> उगाच जॉईंट व्हायचा हा. त्याला मग जोक नाही माहिती, काय नाही माहिती, काय चालू आहे, असंच यायचं आहे ना बेटा. घाबरवताय कोणतरी फ्रेंड्स आहे बघा. भोगो. हे बाप रे बाप रे, घाबरू नको बेटा मला असं रात्रीचा. बाप रे, जा तुझ्या घाबर ना. स्वतःच घाबरतो, स्वतःच घाबरतो आणि मला घाबरायला निघालाय. कसं लपलंय पाठून सगळं उघडं दिसतंय, इथून सगळं दिसतंय. <laughs>